हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास तुम्हाला काही वाटतं तर कमेंटही करा. तर आत्ता ना नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी मी झाडून पुसून घेत होती. नेहमीप्रमाणे सकाळी रोणीत गेल्यानंतर मी लगेच नाही घेत झाडायला, तर थोड्या वेळाने चहा वगैरे पिऊन झाला की निवांत एक अर्धा तास थांबते आणि त्यानंतर मग मी कामाला लागते. तर रोनित शाळेत गेला होता आणि त्यानंतर मग मी चहा वगैरे झाला आणि झाडून पुसून घ्यायला लागले. झाडायचं असं की नेहमी ना झाडून जरी घेतलं ना तर कुठं ना कुठं स्टिचिंगचं जे काम करते ना त्याचे धागे, दोरे, कापड आढळतोच, सापडतोच नेहमीच. तर त्याच्या आधी ना सकाळी मला झाडून पुसून घ्यावंच लागतं, नाहीतर काय होतं कटिंग करताना जे कापड मला खाली ठेवायचं असतं ना त्याला धूळ वगैरे लागते आणि असं पण रोजची सवयच आहे ती. तर झाडून घेतलं होतं आणि पुसण्याआधी ना मला त्याला सगळे जे जिथं जिथं रोणीत बसला होता कलरिंग करायला तेवढी जागा जी आहे ना स्वच्छ घासणीने घासून घ्यायची होती, कारण त्याच्यावर कलरचे सगळे डाग पडलेले होते आणि ते डाग जे आहेत ना ते साध्या असं मॉपने पुसायचं म्हटलं ना तर अजिबात जात नाही. त्याला मला घासणीनं किंवा कशानं तरी त्याला घासून घ्यावं लागतं. लिक्विड वगैरे टाकून मी ते तेवढं जागा जी असते ना ती क्लीन करून घेते. इथून दिसत नसलं तरी पण तिथं ना बरेच डाग जे आहेत ना ते पडलेले आहेत आणि ते घासून वगैरे क्लीन करून घेतलं जिथं जिथं. आणि साध्या पेंटचे असले ना तर ते होता, पण ॲक्रॅलिक जो कलर आहे ना आणि रोनीतनं ग्लूचं पण ग्लू वगैरे फेविकॉल ते पण हे केलं होतं, ते पण चिटकलं होतं, तर ते पण पुसून गेलं ना, क्लीन झालं नसतं तर त्याला घासून घेतलं आणि त्यानंतर ना मॉपने मी पुसून घेत होती. तर मी नेहमी ना 2 वेळा मॉपने पुसत असते. म्हणजे हा जो मॉप आहे ना याने मी एकदा पूर्ण ओलं करून घेते याला आणि पूर्ण जी रूम असते ना ती क्लीन करून घेते आणि ओल्या एकदम पचपचात ओलं करते, कारण जे भाजी जेवतानाचे जे डाग असतात ते असतात, तर ते ना एक वेळा हे केलं तर अजिबात निघत नाही, ते हार्ड असतात म्हणून. तर मी एकदम ओलं आधी एकदा त्या मॉपने पुसून घेते आणि माझ्याकडे अजून एक मॉप आहे स्पंजचा, तर त्याच्याने ना मी पूर्ण कोरडं करून घेते. तर जेव्हा मी एकदा ओलं करते ना त्यावेळेला फॅन अजिबात लावत नाही, जेणेकरून ओल्याच्याने डाग वगैरे जे असतात ना ते थोडेसे हे होतात.
हलके होतात. आणि मग या मॉपने मी परत कोरडं करायला घेतलं ना, याने एक स्पंजसारखं आहे आणि याने पण खूप छान घर पुसलं जातं. तर याच्याने मी पूर्ण कोरडं करून घेते. त्यामुळे काय होतं ना, हाताने जसं पुसतो ना तशी फिलिंग येते. हाताने एवढं आहे की कोपरे जे असतात ना ते व्यवस्थित पुसले जातात. मॉपने पुसायचं म्हटलं की थोडंफार कानेकोपरे राहतात, पण मी असं दोन वेळा जर पुसलं ना तर मग एकदम छान घर जे आहे ना ते व्यवस्थित क्लीन होतं आणि पुसून पण होतं. तर मी नेहमी दोघं मॉप जे आहे ना ते वापरत असते. आणि घर वगैरे पुसून झालं होतं, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर स्वयंपाक करायचा होता. तर आज रोहितला ना मी सकाळी अजिबात म्हणजे कळतच नव्हतं की काय त्याला भाजी चपाती काय द्यावी, सुचत नव्हतं. आणि खरं सांगायचं तर उशीर पण झाला होता मला उठायला, तर थोडाच वेळ होता आणि त्याला भाजी चपाती पण नको होती, म्हणून मग मी त्याच्यासाठी आज साधी खिचडी जी असते ना, फिकी खिचडी म्हणतो, तर ती आज बनवून दिलेली होती. आणि ती मी आज आमच्यासाठी पण सकाळच्या वेळेला बनवलेली होती, कारण आदल्या दिवशी ना मी टमॅटोची भाजी आणि पोळ्या केलेल्या होत्या. आणि झालं असं की आदल्या दिवशी रोनित बाहेर फ्रेंडकडे गेलेला होता जेवायला, तर तिथून जेवून आला होता. त्यामुळे जी भाजी चपाती होती ना ती जसल्या तशी होती ठेवलेली, तर त्याने पण ती खाल्ली नाही आणि झालं असं की मीही खाल्ली नाही, कारण मला असं वाटलं की तो जेवेल म्हणून मग ती तशीच राहिली होती. म्हणून मग जी फिकी खिचडी केली होती आणि आदल्या दिवसाची जी टोमॅटोची भाजी चपाती ज्या होत्या ना तेच आज खाणार होती. आणि फिकी खिचडी होती ना त्यामुळे इथं माझ्याकडं सांडगी मिरची जी म्हणतात ना ती होती, तर ती साध्या खिचडीवर तिला जर तळून घेतलं ना छान आणि त्याच्यावर चुरून जर खाल्लं ना तर खूप छान लागतं. म्हणून मी ती विकतच आणलेली ती मिरची, तर त्या तळून घेतल्या आणि साध्या खिचडीबरोबर जेवून घेत म्हणजे ती खाल्ली होती, एकदम छान लागतं. तर आज मी आंघोळ वगैरे हेअर वॉश वगैरे केलं होतं, कारण बुधवार पण होता आणि आठवड्यातनं 2 वेळा मी हेअर वॉश जे आहे ना ते करतच असते. तर चला जेवण वगैरे घेतो. जेवण झाल्यानंतर ना बाहेर चालले होते आणि हे बघा आमच्या सोसायटीत आहे ना ग्रीन कलरचं मॅट जे आहे ना ते लावलं चाललं आहे. कारण असं आहे की बाजूला मागच्या साईडला जे कन्स्ट्रक्शन काम चालू आहे ना तर त्याचे खळे वगैरे एक 2-3 दिवसापूर्वी आमच्या इथं आले होते, पडले होते. तर त्यामुळे प्रॉब्लेम नको म्हणून त्या कन्स्ट्रक्शन वाल्यांनीच तिथं ते आम्हाला मॅट वगैरे लावून दिलं होतं, जेणेकरून काही प्रॉब्लेम वगैरे व्हायला नको, गाडीवर वगैरे खडी म्हणा दगड म्हणा काही पडायला नको, म्हणून ती ग्रीन मॅट आता आमच्या सोसायटीत लावली गेली होती. पूर्ण लावल्या गेल्यानंतरही एकदा मी तुम्हाला दाखवेलच की कसं लावलं आहे. तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ घेतला होता. बाहेर चालली होती मी, जेवण झाल्यानंतर बाहेर गेले होते, कारण मला स्टिचिंगचं करायचं होतं आणि अस्तर फॉल आणायचा होता.
आधीच आणून ठेवलं जात नाही, कारण कलर माहीत नसतो आणि एकदम ऐन वेळेला येतं आहे म्हटल्यावर ते मला त्या त्या वेळेला जाऊन आणावं लागतं. तर मग मी अस्तर फॉल वगैरे घेऊन आले होते आणि घरी आल्यानंतर ना आहोंना जायचं होतं ऑफिसला, तर त्यांचं शर्ट जे होतं ना ते प्रेस करून देत होती. बघायला गेलं तर कपाटीत ऑलरेडी भरपूर कपडे जे आहेत ना ते प्रेस केलेले आहे, घडी करून ठेवलेले आहे. पण आमचं असं आहे की आम्हाला जे शर्ट आवडला ना तर तेच आम्ही परत परत आणि सारखं घालत असतो. तर हे ब्लॅक कलरचं जे शर्ट आहे ना त्यांना नेहमी आवडतं, तर ते शर्ट त्यांना घालायचं होतं, तर प्रेस करून दिलं होतं. आणि ते झाल्यानंतर शर्ट वगैरे प्रेस करून त्यांना दिलं आणि लगेच मी कटिंग करायला घेतली होती. ब्लाऊज शिवायचं आहे तर त्याची कटिंग करून घ्यायची होती. तर त्याच वेळेला ना मी जे अस्तर होतं ना ते प्रेस करून घेतलं, कारण घडी घातलेली असते आणि लाईन्स वगैरे असतात, तर त्याला प्रेस करून घेतलं होतं. आणि त्यानंतर मापाचं जे ब्लाऊज दिलेलं होतं ना त्याने माप घेऊन मग मी आता ब्लाऊज जे आहे ते कटिंग करून घेत होती. बाकीची कामं जी होती ती झालेली होती आणि असंच खाली आथरून घ्यावं लागतं, म्हणून मग मला जागा जी आहे किंवा घर जे आहे ते पुसून घ्यावं लागतं. आणि मी माझं काम करत होती आणि इथं मिस्टरांचा ऑफिसला जायचा वेळ झाला होता. त्यांना मी सारखं त्यांच्याकडनं ना थोड्या थोड्या वेळात एक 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 वस्तू त्यांच्याकडं मागत होती, कारण मी बसताना ना सीझर म्हणजे कैची जी होती ना ती पलंगावर होती, चॉक पण माझा पलंगावर होता, परत स्केल जी होती ती टेबलवर होती आणि मी त्या अशीच बसून गेली खाली कटिंग करायला. तर एक एक गोष्टी ज्या होत्या ना मी त्यांच्याकडे मागत होती आणि मग ते मग मजाक आमच्यात नेहमी सुरूच असते. तर म्हटले मी 5 मिनटं थांबतो आणि तू मला सांग काय काय हवं आहे, ते दिल्यावरच मी ऑफिसला जातो. तर हे बघा इथं मी अगेन त्यांच्याकडनं काहीतरी मागितलं होतं. तर चला मी ब्लाऊज जे आहे ते कटिंग करून घेते आणि आजचा पण माझा पूर्ण वेळ जो आहे तो यातच जाणार आहे कटिंग करण्यात, ब्लाऊज स्टिच करण्यात.
आणि होतं काय ना, या कामामुळे एक्स्ट्राचं पण जर करायचं म्हटलं ना, स्टिचिंग असतं, रांगोळीचं असतं आणि ते करायला घेतलं ना तर घरातली जी कामं असतात ना ती अजिबात होत नाही. आणि माझ्यासोबत असं गेल्या 2 ते 8 दिवसापासून असं होतं आहे की भांडी राहून जातात, काही होऊन जातात. पण मी आज जरा आवरूनच घेतलं होतं आणि त्यानंतर स्टिचिंग करायला बसले होते. तर दिवाळीची साफसफाई बरेच दिवस झाले करायची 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 असं सुरू होतं, पण थोडं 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 केलं मी. काही गोष्टी व्हिडिओत दाखवल्या, काही नाही दाखवल्या, कारण घाई गडबडीत किंवा सकाळी सकाळी उठल्या उठल्या रोनी शाळेत गेल्यानंतर मग मी पटकन जे काम असलं ते करून घ्यायची आणि त्यानंतर मग फ्रेश झालं की मग जो आहे तो ब्लॉगला सुरुवात करायची. तर अशा बऱ्याच गोष्टी. आणि दिवाळीची साफसफाई पाहिजे तेवढी माझ्याकडनं झालेली नव्हती किचनमधली, तर जी सुरुवातीला मी केली ती तेवढीच झाली, त्यानंतर जी साफसफाई करायची ती झालीच नाही. स्टिचिंगमुळे अजिबात पॉसिबल झालं नाही. आणि दिवाळीचं म्हटलं तर फराळ वगैरे करायचा म्हटलं तर तो मी गावाकडं गेल्यावर तिथंच करत असते, इथे करत नाही. कारण इथं दिवाळी मी पुण्यामध्ये जवळजवळ 1 किंवा 2 वर्ष अशीच दिवाळी केली असेल. बाकी प्रत्येक वेळेला आम्ही गावाकडंच दिवाळी सेलिब्रेट करत असतो, कारण वर्षभर जे असतं ना ते जाणं होत नाही, कारण गावाकडं खूप ऊन असतं आणि उन्हाळ्यामध्ये तिकडं जाणं योग्य वाटत नाही, कारण तिथे फार टेम्परेचर असतं उन्हाचं. तर म्हणून आम्ही दिवाळीतच तिकडे जे आहे ते जात असतो. तर 2 दिवसात आम्ही म्हणजे शनिवारच्या दिवशी आम्हाला जायचं आहे. तर जी कामं आहेत ना ती मला या 2 दिवसातच पूर्ण करून घ्यायची आहे, कारण पॅकिंग करायला एक वेगळा दिवस जो आहे तो लागत असतो. एक पूर्ण दिवस पॅकिंग करण्यातच जातो, कारण बऱ्याच गोष्टी विसरत असते आणि दिवसभरात हे घेऊन जायचं आहे ते घेऊन जायचं असं जे आहे ना ते सुरू असतं.
ब्लाऊज शिवत होते आणि एकदम आवाज येत होता बाहेर, कारण मी सगळं लावून घेतलं आहे आणि बाहेर एकदम असा आवाज यायला लागला. बघितलं तर पाऊस, म्हणजे आता परत पाऊस आला आहे. पाऊस सुरू आहे. असं वाटतंय की मधून मधून व्हिजिट करायला येतोय तो पाऊस, म्हणजे 8 दिवस झाले की भेटायला येतोय परत परत. ढगांचा आवाज पण येतोय आणि त्या साईडला मोकळा आहे पाऊस इथं आणि बाकीचं. थोडा पाऊस आला आणि आला, लाईट चालली गेली. ठीक आहे, काम पण झालं आहे माझं, झालं आहे फिटिंग वगैरे झाली आहे ब्लाऊजची. आता सगळं आवरते मी. आधी
ब्लाऊज स्टिच करत होते, म्हणजे झालं होतं, कंप्लीट झालं आहे. फक्त थोडीशी फिटिंग जी होती ना ती तेवढ्या 2-3 हे टाकून घ्यायचं होतं, मार्जिनला जे असतं ना तिथं 2-3 स्टिच करून घ्यायचं होता. बाकी माझं ब्लाऊज जे आहे ते कंप्लीट करून झालं होतं. आणि त्याचबरोबर ना खाली रंगाची पेटी पण बघितली असेल का, तिथे रोनितनं एवढा पसारा केला आहे, व्हिडिओमध्ये ते आलं नाही आहे, पण रोनितला आता रोजची सवय झाली आहे. एक वेळेला असं वाटतं की ते बरोबर पण आहे आणि दुसऱ्या वेळेला असं वाटतं की किती पसारा होतो. म्हणजे तो शाळेतनं आलं ना की आता त्याला TV वगैरे असली सवय नाही आहे की आलो आहे आपण शाळेतनं आणि TV लावून बसला आहे किंवा मोबाईल खेळत बसला आहे. त्याला आता कलरिंगची फार सवय झाली आहे. रोज आलं की त्याला आत्तापर्यंत जवळजवळ 3-4 ड्रॉइंग बुक्स मी घेतल्या असतील आणि त्याच्या ड्रॉइंग बुक्समध्ये तो असे स्केच वगैरे काहीतरी का असेना काहीतरी करत असतो आणि रोजच्या रोज शाळेतनं आल्यावर कलरिंगचं काम जे आहे ना तो त्याचं करत असतो. तर आणि स्टिचिंगचं काम म्हटलं की पसारा बराच होतो आणि बाहेर पाऊसही येऊन गेला होता आणि पाऊस आल्या आल्या लगेच लाईट पण गेली. तर त्यामध्ये थोडा वेळ गेला माझा, कारण लाईट गेली होती आणि खरं बघायला गेलं ना तर अंधारामध्ये शिवायला नको पण वाटतं. मी लाईट लावूनच शिवत असते, कारण का अंधारामध्ये मग डोळ्यांना मला जरा त्रास होतो आणि मला मायग्रेनचा त्रास असल्यामुळे तर अजिबात मी असं फार नजर लावण्याची कामं फारच कमी करते, वाचण्याचं वगैरे असं. पण स्टिचिंगचं काम करणं गरजेचं आहे. तर त्याचबरोबर इथं माझं जे आहे ना ब्लाऊज कंप्लीट करून झालं होतं. तर हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता 2 दिवसात आम्ही गावाला जाऊ, त्यानंतर माझी व्लॉगिंगला जे आहे ते सुरुवात होईलच. आत्ता सध्या याच्या स्टिचिंगमुळे अजिबात वेळ मिळत नाही आणि त्यामध्ये असं काही विशेष असं करायला राहत नाही. माझा पूर्ण दिवस यातच होत जात असतो, तर त्यामुळे व्लॉग वगैरे जे आहेत ते करता येत नाही. तरीही मी थोडंफार का असेना तुमच्याबरोबर शेअर करते. आता गावाला जाईल त्यानंतर व्लॉग जे आहेत ते व्यवस्थित रुटीनमध्ये येतीलच. रील्स पण माझ्या ज्या आहेत ना त्या बऱ्यापैकी कमी झाल्या आहे. मी आधी दिवसाला 3-4 टाकत होती, पण आता एक करणं पण अवघड झालं आहे. कारण काय होतं, घरातली पटपट पटपट कामं आवरा आणि त्यानंतर हे कामं करा आणि हे काम झाल्यानंतर जी पसारा झालेला असतो तो आवरा, यातच पूर्ण दिवस जो आहे तो जातो. त्यामुळे व्हिडिओ करता येत नाही. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या या Simple Life Jyotsna या व्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. बाय.